नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण कच्च्या केळ्याची भजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया.
हे बघा, प्रथम व्यवस्थित केळी अशी कापून त्याची साल काढून घ्यायची, असे दोन भाग करून. हे बघा, अशा प्रकारे ह्या सगळं साली काढून घ्यायच्या. ह्याचा डीग आहे ना हाताला लागून थोडंसं काळपट होतं. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे केळीची सर्व सालं काढून घेते. हे बघा, सालं काढून मी अशा प्रकारे सालं काढून घेते आणि नंतर असं एका केळीचे तीन भाग करते. एकदम मी पातळ करत नाही, ती व्यवस्थित तेलात भाजली जाते. हे बघा, अशा प्रकारे. हे अशा प्रकारे मी आता हे ह्या बाकीच्या केळी आहेत ना त्याची पण सालं काढून कापून घेऊन मग ती पाण्यात टाकायची, जेणेकरून थोडासा असा ढीग असतो तो पाण्यात उतरतो. आता मी ही अशी कापून घेते. हे बघा, ही आता आपण सर्व कापून घेतली नाही. बघा, काळा काळा पाण्यासारखा असा ढीग ह्यामध्ये पाण्यात उतरतो. आता ही आपण स्वच्छ धुवून त्यानंतर मग ह्याला मीठ मसाला लावून घेऊया. हे बघा, आता आपण ह्याला मीठ मसाला लावून घेऊया केळीला. हे बघा, अंदाजे चवीनुसार असं मीठ घालून घ्यायचं. हे बघा, मी आता हा लाल तिखट मसाला घालून घेते. हा 1 ते 1.5 चमचाच घालायचा, जास्त नाही. ही मी 4च केळी घेतली आहेत. आणि थोडंसं हिंग घालायचं आणि त्यानंतर ह्या ओवा आपल्याला थोडासा ह्यात घालायचा आहे, बाकीच्या पिठामध्ये घालायचा आहे ना, त्यामुळे थोडासा असा हातावर चोळून मग तो ह्यामध्ये घालून घेऊया. आणि व्यवस्थित आता हे सर्व एकजीव करून लावून घ्यायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं असं. हे बघा, मी ह्याला हळद नाही लावत आहे, फक्त मीठ, मसाला, हिंग असं लावते आणि ओवा असं. आता आपण हे सर्व लावून ठेवूया. हे बघा, आता आपले हे 2 चमचे म्हणजे मोठे 2 चमचे असतात ते मी चण्याचं पीठ घेतलं आहे. ह्यामध्ये आपण आता हे चवीनुसार अंदाजे मीठ घालून घेऊ, जास्त नाही, थोडासा मसाला.
आपण यामध्ये थोडं चिली फ्लेक्स आणि हे ऑरिगॅनो घालून घेतोय, चव छान येते आणि भजीला. हे बघा, हा ओवा मी या पिठात घालून घेते. हा 1 चमचा आहे, त्यातला थोडा घेतलेला मी त्यात घालायला. असं आपण व्यवस्थित तोळून ह्या पिठात घालून घ्यायचा आणि आपल्याला हे हिंग घालायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे हिंग घालून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया, जेणेकरून ह्यामधल्या गुठळ्या असतात ना त्या सर्व मोडल्या जातील. हे बघा, हे आता आपण सर्व मिश्रण एकजीव करून व्यवस्थित असं बॅटर करून घेतलं आहे. हे बघा, मी जास्त पातळसुद्धा केलेलं नाही आहे. अशा प्रकारे हे करून थोडा वेळ असं झाकण मारून ठेवून द्यायचं. असं आपण थोडा वेळ ठेवून मग नंतर भजी करायला घ्यायची. हे बघा, छान असं आपलं ह्याचं हे बुडबुडे दिसतात आहे ना, आपलं पीठ आलं आहे. हे 10 ते 20 मिनटं मी हे ठेवलेलं आणि आता आपण भजी करायला घेऊया. हे बघा, आपण आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. ते तेल छान असं तापत आलं तर आपण आता ही केळ्याची भजी घालून घेऊया. हे अशा प्रकारे सर्व एकजीव करून हे बघा, हे बघा असं वर भाजलं की असं वर येते. मग ते आपण अलटीपलटी करून सर्व भाजून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, छान भाजली की आपण अशी काढून घ्यायची. तेल व्यवस्थित निथळण्यासाठी आपण ही चाळणीत घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मी आता बाकीची पण भजी घालून घेते. हे बघा, छान अशी आपली भजी फुलतात. आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायची गरज पण नाही लागत, छान अशी फुगतात. हे बघा, पीठ फक्त थोडा वेळ ठेवून द्यायचं.
हे बघा भजी भाजली गेले. आता मी ही सर्व काढून घेते. हे बघा अशी छान भाजली जाते. हळद घातली काही जास्त काळपट होते, त्यामुळे हळद नाही घालायची, अशी भाजून घ्यायची. चला अशा प्रकारे मी बाकीची पण भजी काढून घेते.
हे बघा छान अशी आपली भजी तयार होते मंडळी. आणि गरम गरम खाल्ली ना तर एकदम छान लागते. थंड झाल्यावर नाही खायची, केळ्याची भजी गरम असतानाच खायची. अशा प्रकारे तुम्ही ही केळ्याची भजी बनवून पहा.
हे बघा मंडळी, छान अशी आपली कच्च्या केळ्याची भजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित भेटण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.